सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जे काही खात्यामध्ये इथं येत आहे, सर्वांच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे इथं येत आहेत. तर आता यामध्ये लगेच तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये इथं दोन हजार रुपये जमा झाले का. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही आठवा हप्ता आहे ते वाटपास सुरुवात. तर अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही इथं पैसे इथं येत आहे. तर आजपासून जे काही वाटपास सुरुवात झालेली आहे, तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळत आहे ते आपण इथं पाहणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे. आता यामध्ये जे काही पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत, तर अशा पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे. काय झालेलं आहे? नवीन यादी. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये इथं येत आहे. तर आता दोन हजार रुपये कोणाला इथं मिळणार आहे? तर आता बरेच जणांचे इथं कमेंट्स येत आहेत की इथं आम्हाला पैसे इथं आलेले नाही. तर आता यामध्ये या जिल्ह्यांमध्ये अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, गडचिरोली झाल्यानंतर जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर. तर आता तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये, पंधराशे रुपये इथं जमा होणार नाही. तर आता तुमच्या खात्यामध्ये थेट इथं दोन हजार रुपये इथं येणार आहे. तर कोल्हापूर, लातूरपर्यंत आपलं झालेलं आहे. यानंतर जे ते आपलं मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली. तर या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता, कितवा हप्ता? आठवा हप्ता. तर लगेच तुम्ही तुमचा जिल्हा यामध्ये आहे की नाही तपासून घ्या. अहमदनगर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा. तर आता यामध्ये खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता याचे जे काही मेन जे काही प्रश्न आहेत यामध्ये यामध्ये पैसे का आले नाहीत? तर आता बरेच जणांचे जे काही कमेंट्स येते तर पैसे का आलेले नाहीत, तर त्यामध्ये ई के वाय सी पूर्ण नसते, बँक खाते आधारशी लिंक नसते, त्यानंतर बँकेचा पासबुक अकाउंट नंबर बरेच वेळा काय होते, चुकीचा होते, त्यानंतर इथं सातबारा अपडेट नसते, त्यानंतर आधीच यामध्ये काही त्रुटी असते, त्यामुळे तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं थांबते. यानंतर जे यामध्ये जे काही तुमचं यादीमध्ये नाव कशा पद्धतीने तर तपासायचं आहे, तर आता पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन नवीन यादी तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत, तर अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता इथं दिला जाणार आहे. तर आता लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये, तर आता यामध्ये जे काही शेतकरी पात्र आहेत, तर यामध्ये कोण पात्र आहे? तर महाराष्ट्रातील शेतकरी जे आहे, तर पी एम किसानचे लाभार्थी शेतकरी ज्यांच्या नावावर सातबारा आहे, आधार लिंक आहे, सरकारी कर्मचारी असेल, आयकर काम करणारे असेल, अपात्र जमीनधारक असतील, तर अशांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता इथे मिळणार नाही. यानंतर महत्त्वाचा जो काही पॉईंट यामध्ये आलेला आहे के वाय सी, तर ज्या जणांची के वाय सी पी एम किसानची जर तुम्ही के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता इथं मिळणार नाही. काय करायचं तुम्हाला, पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. लगेच तुम्ही तुमची के वाय सी करा. यामध्ये बरेच वेळा काय होते, पैसे तर रिजेक्ट होते, म्हणजे तुमचं जे काही पेमेंट आहे ते इथं फेल होते आणि तुमचा जो काही फॉर्म आहे ते रिजेक्ट केला जातो. कशामुळे? बँक पासबुकवरचं नाव आणि आधारवरचं नाव वेगवेगळं राहते, जॉईंट खातं असते, त्यामुळे इश्यू इश्यू येते कधी कधी. त्यानंतर तुमचं अकाउंट इनॲक्टिव्ह असते, त्यानंतर बँक सेंडिंगचा प्रॉब्लेम इथं असते बरेच वेळा तुमच्या बँक पासबुकला. त्यानंतर के वाय सी, बरेच लाभार्थी काय करतात, बँकेचे के वाय सी केले म्हणजे झाले नाही असं नाही, तर तुम्हाला पी एम किसानची वेगळी के वाय सी करायची आहे पोर्टलवरती जाऊन. यानंतर तुमच्या खात्यामध्ये सात ते पंधरा दिवसाच्यात पैसे इथं पाठवले जाते. एकाच दिवशी सर्वांना पैसे येतील असं नाही, यामध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. पैसे कोणकोणत्या वेळेमध्ये येते? सकाळी जे काही पैसे इथं सुरू होते सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत जमा होण्याची शक्यता जास्त राहते. तर यामध्ये लगेच तुम्ही तुमचे खाते तपासून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसचा एक लेटेस्ट अपडेट आलेला आहे. दरवर्षी जे काही तुम्हाला सहा हजार रुपये मिळते, तर आता तुम्हाला जे काही सहा हजार पी एम किसान आणि नमो शेतकरी सहा असे मिळून वर्षाला बारा हजार रुपये. तर आता तुमचे जर हप्ते इथं रोखलेले असतील व तुम्हाला आधी काही पैसे मिळालेले नसतील तर इथं लगेच तुम्ही तुमची दुरुस्ती करू शकता. ज्यांना कोणाला नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचा नवीन अर्ज सादर करू शकता. जॉईंट खाते असल्यास पैसे येतात का? तर हो येते. खातेदाराचे नाव आणि आधारचे नाव जोडणे आवश्यक आहे, म्हणजे तुमचं बँक पासबुकवरचं नाव आणि आधारवरचं नाव तुम्हाला सारखं असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील दोन शेतकऱ्यांना पैसे मिळतात का? यामध्ये वेगवेगळ्याच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या नाव नावावर वेगळी जमीन असणे आवश्यक आहे, तुमचा भाऊ असेल त्याच्या नावावर वेगळी जमीन असणे आवश्यक आहे, सातबाऱ्यावर तुमची नोंद असणे आवश्यक आहे, बँक खाते जे काही वेगवेगळे असणे आवश्यक आहे. दोघांनाही पैसे मिळू शकतात नमो शेतकरीचा हप्ता. आता यामध्ये पैसे जर थांबले असतील तर तुमचे डुप्लिकेट लाभार्थी, त्यानंतर चुकीची जी काही जमीन माहिती दिलेली राहते, ज्यांचं कोणाचं मृत पावलेला व्यक्ती आहे त्यांचं खातं राहते, इतर सरकारी योजनेचा लाभ घेतात, त्यामुळे तुम्हाला पैसे तर मिळत नाही. ज्यांची कोणाची पी एम किसानची के वाय सी राहिलेली असेल तर अशाने के वाय सी करून घ्या, जेणेकरून पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. लगेच पहा.